नमस्कार. आयुष्यात पहिल्यांदाच भाषण करताय, यापूर्वी कधीच भाषण केलेले नाही आणि पहिल्यांदा भाषण करत असल्यामुळे यापूर्वी कधीच भाषण केलेले नाही याचं एक फार मोठं दडपण येतं. पहिल्यांदा भाषण करताना काही टिप्स देणार आहे. जे जे लोक पहिल्यांदा भाषण करतायत, यापूर्वी कधीच भाषण केलेलं नाही, आयुष्यातली भाषणाची ही पहिलीच वेळ आहे आणि तेही मोठ्या स्टेजवर बोलायचं आहे, मनात तर प्रचंड भीती आहे. पहिल्यांदा भाषण करणाऱ्यांसाठी काही सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून. भाषणाची भीती ही प्रत्येकालाच आहे आणि त्यातली त्यात पहिल्यांदा जे लोक बोलतायत त्यांना ती भीती जरा जास्त आहे, कारण यापूर्वीचा अनुभव त्यांना नाही आणि अनुभव नसल्यानं ही गोष्ट आपण पहिल्यांदाच करतोय ही मानसिकता देखील असते. कुठलीही गोष्ट पहिल्यांदा करताना त्याचं एक वेगळं दडपण असतं आणि ती मानसिकता बनलेली असते की मी नवखा आहे, मी नवीन आहे, जमल का, होईल का, काय अडचणी येतील का, यापूर्वी कधीही स्टेजवर मी बोललेलो नाही, मला अनुभव नाही, बाकीच्यांना अनुभव आहे, मी नवखा आहे, मी पहिल्यांदाच बोलतोय, हा विचार त्याच्या मनामध्ये घर करून बसलेला असतो आणि तो भीतीला आकर्षित करतो. म्हणजे मी नेहमी सांगतो, भीती दुसऱ्या भीतीला आकर्षित करत असते. एक चांगला विचार दुसऱ्या चांगल्या विचाराला आकर्षित करतो, एक कुविचार दुसऱ्या कुविचाराला आकर्षित करतो, तर एक सुविचार दुसऱ्या सुविचाराला आकर्षित करतो. पहिल्यांदा बोलताय ही भीती तुमच्या मनात असणार आहे आणि म्हणून ती दुसऱ्या भीतीला आकर्षित करणार आहे. मग पहिल्यांदा बोलतानाच्या काही टिप्स तुम्हाला देतोय आणि त्यातली पहिली, पहिल्यांदा बोलत असाल तर भाषण हे जास्त वेळाचं करूच नका. तुमचं भाषण कमी वेळाचं असलं पाहिजे, जास्त वेळ तुमचं भाषण नसावा. कमी वेळाचं भाषण तुम्हाला सुरुवातीपासून शेवटापर्यंत जाता येईल आणि भाषण थोडं आहे म्हणून एक विश्वास राहील की हां, एवढा मी टप्पा गाठू शकतो. म्हणजे जास्त लांबपर्यंत पोहायला असणं आणि कमी पाण्यात कमी अंतर पोहणे याच्यात फरक आहे. कमी अंतर पटकन काटू शकतो माणूस, जास्तीचं अंतर काटणं लवकर शक्य नाही आणि म्हणून भाषण हे कमीत कमी वेळेतच असलं पाहिजे. पहिल्यांदा बोलताय म्हणून तुमचं भाषण हे थोडंच असलं पाहिजे. महत्त्वाची टिप्स आहे, भाषण हे कमी वेळाचं असलं पाहिजे. तुम्ही जसे जसे प्रगल्भ होत जाल, जसं जसं तुमचा आत्मविश्वास वाढत जाईल तसं तसं भाषण वाढवत चला, पण सुरुवात मात्र थोडक्या भाषणापासूनच तुमची असली पाहिजे. पुढचा मुद्दा, तुमचं भाषण तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट केलं पाहिजे. पहिल्यांदा बोलताय म्हणून दुसरी एक टिप्स, तुम्ही तुमचं भाषण कागदावर घ्या, पण कागदावरलं भाषण पाठ करू नका. मनानं बोला, मुद्दे काढा, भाषणाचं प्लॅनिंग कागदावर असावं. ते भाषण कागदावरलं जशाला तसं रट्टा मारून पाठ नका करू. बरेचसे नवखे लोक पहिल्यांदाच बोलणार आहे पहिल्यांदाच बोलणार आहे म्हणून कागदावर लिहितात, एक दोन पेज भरून आणि ते रट्टा मारून पाठ करतायत. पाठ नका करू. एक दोन तीन मुद्द्याच्या आधारे तीन मुद्दे काढा, चार मुद्दे काढा अथवा पाच मुद्दे काढा. त्या मुद्द्याच्या आधारे तुम्हाला भाषण करायचं आहे आणि जेवढं जमल तेवढंच भाषण करायचं आहे. जास्त तर घ्यायचं नाही, पण तुम्ही तयार केलेलं भाषण तुमच्या कागदावर हवं आणि त्याचा सराव वारंवार केला पाहिजे. म्हणजे सतत सराव करा. भाषण थोडंच आहे पण सराव मात्र त्याचा खूप वेळ करावा लागेल. म्हणजे कोणीतरी असं म्हटलं आहे की मला एक झाड तोडायला लावलं तर मी सहा घंटे अवधी मागेन. त्या सहा घंट्यापैकी चार घंटे मी कुऱ्हाडीला धार देईल आणि उरलेल्या दोन तासात मी झाड तोडून टाकेन. एक झाड तोडायला सहा घंट्याचा वेळ मागितला आहे, चार घंटे कुऱ्हाडीला धार द्यायची आणि दोन घंट्यात झाड तोडायचं आहे. तसंच भाषणाचं प्लॅनिंगसुद्धा जास्त वेळ करायचं आहे आणि कमी वेळात भाषण करायचं आहे. म्हणजे तुमच्या प्लॅनिंगमध्ये आठ दिवस जातील, पंधरा दिवस जातील, महिना जाऊ द्यात, पण भाषण मात्र पाच मिनिटाचंच राहू द्या. नाहीतर भाषणाची तयारी आता पंधरा दिवस झालं करतोय, मग भाषणसुद्धा अर्धा तास पाऊण तास चाललं पाहिजे असं नाही. कमीत कमी शब्दात कमीत कमी वेळेत तुम्हाला तुमचं भाषण करायचं आहे. म्हणजे पहिली टिप्स सांगितली मी तुम्हाला, भाषण कमी करा. दुसरं सांगितलं, कमी केलेल्या भाषणाचा सराव जास्त करा. भाषण कमी आहे पण सराव जास्त करायचा. तुमच्या भाषणाचं प्लॅनिंग कागदावर घ्या. जे तुम्हाला बोलायचं आहे ते तुमच्या कागदावर असलं पाहिजे. भलेही जशाला तसं नसेल तर त्याचे मुद्दे असले पाहिजे. भाषणाची सुरुवात, भाषणाचा शेवट हा कन्फर्म असला पाहिजे. म्हणून नवख्या वक्त्यांसाठी, अर्थातच पहिल्यांदा भाषण करणाऱ्यांसाठी पुन्हा एकदा टिप्स रिपीट करतो. कमीत कमी भाषण असावं, कमीत कमी भाषणाचा सराव जास्तीत जास्त असावा आणि तुमचं भाषण कागदावर असावं. आणि माझा सराव झालेला आहे, मी भाषण रिपीट केलेलं आहे आणि माझं भाषण थोडकं आहे असा विचार जाणून बुजून मनात करा. म्हणजे तुमचे पुढचं जे भाषण आहे ते तुम्हाला सोपं जाईल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत थांबूयात. नमस्कार.